आणि 60,000 सांगतो जोडी.
जोडी 60,000 रुपये. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त त्यांच्यात 50 पर्यंत मित्रांनो देणार आहेत.
होईल की 50 पर्यंत देऊ दे.
कसे दाताला कसे आहेत बैल हे?
कडदात करतात.
कोण आहेत?
हा.
काय सांगता किमती यांच्या?
यांचे 90,000 साहेब.
या जोडीचे सांगता किंमत याची?
जोडीचे.
35,000.
व्यवहारला बसल्यावर होईल का कमी जास्ती?
होईल की.
मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहतात आधुनिक महाराष्ट्र हे यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आज आपण काष्टी येथील बैलांच्या बाजाराचा व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, काष्टीमधील बैलांच्या किमती कशा असतील हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कामाची खोंड त्याचबरोबर शर्यतीची खोंड पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून बाजारभाव त्यांनाही पाहायला मिळतील. तर चला मग आपण कसल्या प्रकारचा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग. नमस्कार काका.
नमस्कार.
किती आहेत बाजारात खोंड आपली?
एक आहे.
एक आहे. कसा जातीला कसा आहे?
आदत.
आदत आहे का? काय सांगता किंमत याची?
65,000.
65,000 रुपये. शर्यतीचा का कामाचा आहे?
काम दोन्ही बी.
दोन्ही बी चालणार आहे.
दोन्ही.
व्यवहाराला बसल्यावर होईल का कमी जास्त?
होईल ना कमी जास्त.
तर शेतकरी मित्रांनो, व्यवहाराला बसल्यानंतर निश्चितच कमी जास्ती होणार आहे. व्यापारी शेतकरी आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे. आपलं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
संजय रामचंद्र निंबाळकर, लोहगाव.
लोहगाव. जिल्हा?
हा?
जिल्हा
पुणे.
तर मित्रांनो, खरेदी करत असेल तर यांच्याशी निश्चितच संपर्क करा. चला तर मग आपण पुढली खोंड पाहूया. मोबाईल नंबर सांगा आपला.
9860651170.
चालते, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, समोर पाहू शकता खोंड कसा आहे, याची माहिती आपण यांच्या मालकाकडून घेऊया. पाहू शकता कसा आहे हा. चला तर मग आपण माहिती विचारून घेऊया याची. नमस्कार अण्णा. नमस्कार.
राम राम.
राम राम. कसा आहे दाताला कसा आहे खोंडा?
आदत.
आदत आहे का? किती महिन्याचा आहे?
2 वर्षाचा आहे.
2 वर्षाचा मित्रांनो, आदत आहे अजून. काय सांगता किंमत याची?
35,000.
व्यवहाराला बसल्यावर होईल का कमी जास्ती?
होईल की.
मित्रांनो, व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्ती निश्चितच होणार आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा अण्णा.
आता मोबाईल नंबर मला नाही सांगता यायचं पण
नाव सांगा थोडं, काय होतं?
शिरपती रामभाऊ गुटावळे.
कुठून आले आपण?
हा, राशीन.
राशीनहून आले आहेत मित्रांनो. पाहू शकता कसं हा. चला तर मग आपण पुढील खोंड कव्हर करूया. यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे. शेतकरी मित्रांनो, समोर पाहू शकता अतिशय मोठ्या मापाची शिंगामध्ये भरपूर मोठे आहेत, कामाला चालणारी बैल आहेत. तर यांची माहिती आपण यांच्या मालकाकडून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार शेठ.
कुठून आले आपण?
प्रॉपर काष्टीचे.
काष्टीचेच आहे का आपण? कसे दाताला कसे आहेत बैल हे?
कडदात करतात.
कडदात करते, कामाचे आहेत ना?
कामाचे चालू.
काय सांगता किमती यांच्या?
सांगाय 75.
75,000 रुपये सांगायचे. व्यवहारला बसल्यावर हो का कमी जास्त?
100%.
तर मित्रांनो, व्यवहाराला बसल्यानंतर निश्चितच कमी जास्ती होणार आहे. फुल कामाचे बैल आहेत.
गरीब गरीब
गरीब पण आहेत भरपूर.
व्यापारी का आपण शेतकरी आहे?
व्यापारी, व्यापारी.
व्यापारी. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश लाटे, 8767022936.
हा, आपण कोणत्या कोणत्या बाजारामध्ये राहता?
काष्टी.
काष्टी फक्त. मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असतील तर यांच्याशी निश्चितच तुम्ही संपर्क करून मोठ्या मापाची कामाला चालणारी गरीब बैल आहेत खरेदी करू शकता. चला तर मग आपण पुढील बैल पाहूया. नमस्कार काका, कुठून आले?
हा, नमस्कार. बारामती पारवडी.
बारामतीहून आले मित्रांनो. काय सांगता किंमत याची?
ह्याची 40,000 रुपये.
40,000 रुपये. व्यवहारला बसल्यावर होईल का कमी जास्ती?
हा, होईल की.
शेतकरी आहे का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी आहेत मित्रांनो. व्यवहारला बसल्या तर निश्चितच कमी जास्त होणार. दाताला कसा आहे?
साई जाते.
6 दात आहे.
हा.
कामाला चालणार आहे ना?
हा.
का शर्यतीला पण चालेल?
अच्छा, शिकवल्यावर चालतोय त्याला काय.
बर मित्रांनो, शर्यतीला पण चालणार आहे शिकवल्यानंतर, तालीम केल्यानंतर. बारामतीहून आले तर व्यवहाराला बसल्या तर निश्चितच कमी जास्त होणार आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपला काका.
हा, दादाराम गावडे.
हा, मोबाईल नंबर?
95 93 25 93 93 29 620 268.
हा हा 29 620 268. मित्रांनो, घ्यायचा असेल तर यांच्याशी निश्चित तुम्ही संपर्क करा. यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देतो तुम्हाला. चला तर मग आपण पुढील बैल पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, समोर पाहू शकता प्युअर शर्यतीचे आहेत वासरं, संपूर्ण खोंड आहे. तर यांच्या मालकाशी आपण बोलून यांच्या किमती वगैरे काय असतील ते संपूर्ण जाणून घेऊया. चला तर मग त्यांच्या मालकाशी आपण बोलूया. नमस्कार काका, किती आहेत बाजारात आज खोंड आपली?
नमस्कार. दोन खोंड आहे आमची.
दोन खोंड आहेत.
हा.
काय सांगता किमती यांच्या?
यांचे 90,000 आहे जोडीचे.
या जोडीचे? आणि त्याचे काय सांगता? 80,000 रुपये.
हा.
शर्यतीचे आहेत का असं शर्यतीचे आहेत?
शर्यतीचे.
असं जातीला कसे आहेत? खिलारमधून कोणत्या जातीचे आहेत?
ही खिलार आहे.
हा हा, म्हैसूर खिलार.
हा.
आणि तो म्हैसूर.
ते म्हैसूर.
तर शर्यतीला याच्या आधी का तालीम वगैरे झाली का त्याची?
नाही.
हा, दाताला कसे आहे ते?
चार हजार.
हा चौशे.
4,000 हे आदत आहे.
तो आदत आहे मित्रांनो. हे दोन्ही चौशे आहेत. आणि आपलं नाव आणि
हा.
चार चार दाताचे आहेत. चालतंय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल निंबाळकर, 9623093138.
पत्ता आपला?
लोहगाव, पुणे.
आपण पुण्याहून आला नाही तर?
पुण्याहून हो.
जर व्यापारी आहे का आपण शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. तर मित्रांनो, शेतकरी जे आहेत संपूर्ण, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर निश्चितच त्यांचे संपर्क करून तुम्ही खोंड खरेदी करू शकता. पाहू शकता कसे आहेत. चला मग आपण पुढील खोंड कव्हर करूया. तर शेतकरी मित्रांनो, समोर पाहू शकता कसे आहेत खोंड वगैरे. जोड आहे, त्या जोडीची किंमत, त्याचबरोबर त्यांचे दात वगैरे काय सांगतात त्यांच्या मालकाकडून आपण जाणून घेऊया.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आपले आहेत का?
हा.
कसे दाताला कसे आहेत?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहेत. शर्यतीचे आहेत का कामाचे आहेत?
नाही नाही, कामाची.
कामाचे आहेत. काय सांगता किमती यांच्या?
त्यांची किंमत 1.10.
1,10,000. व्यवहारला बसल्यावर होईल का कमी जास्त?
हा, होईल ना.
कुठून आले आपण?
तिथले काष्टीतलेच आहे.
काष्टीतले जागा इथले.
हा.
तर मित्रांनो, व्यवहारला बसल्यावर तर निश्चितच कमी जास्त होणार आहे. शेंगाचे ठेवण वगैरे एक नंबर आहे बैलांची. बॉडी स्ट्रक्चर एक नंबर आहे. खरेदी करायची असेल तर यांच्याशी नक्कीच संपर्क करा. आणि एक आपले जात नाही पण तर यांच्या अजून एक जोड आहे.
हा.
या पण जोडीचा आपण संपूर्ण माहिती यांच्याकडून घेऊया. तर दादा, काय सांगता दाताला कसे आहे ते?
आदत.
हे आदत आहेत का दोन्ही पण? कोणते खिलारमध्ये कोणते आहे ते?
दोन्ही खिल्लारमध्ये येते.
दोन्ही पण प्युअर खिलारमध्ये आहेत का? काय सांगता यांच्या किमती?
त्यांचं 90.
90. तर मित्रांनो, 90,000 किंमत सांगतायत. व्यवहार बसल्यावर होईल का कमी जास्त?
हा, होईल ना.
जाती कशी ती?
व्यवहार बसल्यावर निश्चितच कमी जास्त होणार आहे.
तो पलीकडला चार आहे
त्यांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, तोपर्यंत आपण थांबूया.
बैल जर घेतले आपण 60,000 जमल का?
पाहू शकता कसे आहेत तोपर्यंत तिकडून.
जमन की.
आपले बैल तो आपण येतो.
अ सुहास ना ना, त्यांची बैल बघून, सुहास मामांची बैल बघून.
कामाला चालणारी आहे ते संपूर्ण बैल यांची. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की. नाव?
मोबाईल नंबर 9860608420.
तर शेतकरी कॉल केले तर त्यांना भेटून जातील का बैल?
हा, भेटतात ना.
तर मित्रांनो, कॉल केल्यावर निश्चितच तुम्हाला बैल भेटून जातील. तर घ्यायचे असेल तर त्यांचे निश्चितच तुम्ही कॉन्टॅक्ट करा. चला तर मग आपण काष्टीमधील दुसरी बैल आपण कव्हर करूया. शेतकरी मित्रांनो, समोर पाहू शकता खिलार वासरं आहेत. यांच्या किमती आपण काष्टी बाजारामध्ये आपण ते दोन आहेत अजून.
ही बी दोन आहेत आपली. हो.
त्यांचं तिकडे पलीकडे पण दोन आहेत, त्यांचं पण विचारून घेऊया. त्यांच्या मालकाशी आपण संवाद साधूया. चला तर नमस्कार भैया.
नमस्कार.
किती आहेत आज काष्टीच्या बाजारामध्ये आपली खोंड?
सहा आहे ते.
ही
चार राहिले ते, दोन इकले ते.
हे आणि ते दोन का समोरचे?
हा.
कसे दाताला कसे आहे ते?
आदत आहे ते.
दोन्ही पण आदतच आहेत का?
हो.
किती महिन्याचे आहेत?
वर्ष आहे ते.
एक एक वर्षाचे आहेत.
हो.
अवताला म्हणजे शर्यतीला चालणार आहेत का कसे आहेत?
शर्यतीला बी चालते, अवताला बी चालू आहे.
जातीमध्ये कसे आहेत, कोणत्या ह्याच्यात?
जाते धनगर खिल्लार आहे ते.
धनगर खिल्लार आहे मित्रांनो, पाहू शकता. काय सांगता किमती यांच्या?
55 सांगतो.
दोन्ही जोडीत?
हो.
जोडीत. व्यवहारानंतर होईल का कमी जास्त?
होईल की, व्यवहार होईल की.
आपण व्यापारी का शेतकरी आहे?
व्यापार आहे
व्यापारी आहे. अजून दोन कुठे आहेत आपली खोंड?
ठीक आहे, दोन्ही आहेत.
चला वर तिकडे जरा. हा कोणाचा आहे?
शिवबंधुराजचा आहे, तो दिलेला आहे.
दिलेला आहे का? तर मित्रांनो, ही एक यांची अजून एक जोड आहे, पाहू शकता कसे आहे ते.
हा.
दाताला कसे आहे ते?
ही बी आदत आहे ते.
दोन्ही पण आदतच आहेत का?
हो.
काय सांगता किमती यांच्या?
आणि 60,000 सांगतो जोडी.
जोडी 60,000 रुपये.
हो.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त त्यांच्यात?
होईल की, 50 पर्यंत देऊ की.
50 पर्यंत मित्रांनो देणार आहेत.
हा.
आणि खेळ जातीमध्ये कसे आहेत हे?
हे धनगरी खिल्लार आहे तिथे.
ही पण दोन धनगरीच आणि ते पण धनगरीच खिल्लार आहेत.
हा. हो, हे शर्यतीसाठी चालते ते.
मित्रांनो, शर्यतीसाठी चालणार आहेत. तर आपला नंबर आणि नाव सांगा आणि पत्ता वगैरे सांगा.
दत्तू मारुती वाघमोडे, राहणार शाळगाव.
हा. हा.
नंबर सांगा.
हा नंबर.
9561 132621.
हा. तर तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असतील तर यांच्याशी निश्चितच कॉन्टॅक्ट करून आपण धनगर खिलार खोंड खरेदी करू शकता. तर काष्टी बाजारामध्ये आपण पुढील खोंड कव्हर करूया. चला तर मग असं. शेतकरी मित्रांनो, काष्टी येथील बैलांचा बाजारामधील व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा.